भाजपने Mumbai कार्यकारिणी नव्याने निवडला आहे. Mumbai शहरात पक्षाची वाढ करण्यासाठी जबाबदारी Mumbai अध्यक्षाची असल्यामुळे त्यासाठी एक आक्रमक, अभ्यासू आणि जनतेशी जोडलेल्या नेत्याची निवड करणे महत्त्वाचं होतं आणि त्या सगळ्यांमध्ये फिट बसणारं व्यक्तिमत्व म्हणून निवड झाली आहे ती अमित साटम यांची. कोण आहेत अमित साटम? त्यांची निवड इतकी महत्त्वाची का आहे आणि बीएमसी निवडणुकीआधी भाजपचा हा निर्णय मास्टरस्ट्रोक कसा ठरू शकतो, चला आपण जाणून घेऊया.
तर मराठी माणसाचा स्वतःच्या राजकारणासाठी वापर करून घेतला आणि निवडणुकानंतर मराठी माणसाला विसरले.
नमस्कार, मी विजया. एका मध्यमवर्गीय मराठी कुटुंबात गिरणी कामगारांच्या घरात अमित साटम यांचा जन्म झाला. Mumbai तल्या स्पर्धेत टिकण्यासाठी शिक्षणाची गरज, त्याचं महत्त्व जाणून त्यांनी Mumbai विद्यापीठात M G M institute of मॅनेजमेंटमधून व्यवस्थापनातील पदवी घेतली. शिक्षणानंतर त्यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात झाली. Maharashtra च्या दिग्गज नेते गोपीनाथ मुंडे यांच्या सहवासात सुरुवातीला त्यांचे पी ए म्हणून त्यांनी काम पाहत असताना राजकारण आणि प्रशासनातले धडे गिरवले. त्यांची समज, कष्ट करण्याची तयारी आणि प्रामाणिकपणा हे त्यांचे गुण भाजपमधल्या अनेक नेत्यांनी हेरले आणि त्यांचा दोन हजार साली भाजपमध्ये अधिकृत प्रवेश झाला. त्यांच्या कर्तृत्वाची दखल घेत दोन हजार तीनमध्ये त्यांच्यावर पक्षाने Mumbai युवा मोर्चाचे सचिव म्हणून जबाबदारी टाकली. मग बढतीचा आलेख वाढत राहिला. पुढे ते जिल्हाध्यक्षही झाले. पक्षातील जबाबदारी समर्थपणे पेलत असतानाच त्यांनी टाटा टेलिकॉम सर्व्हिसेस सारख्या नामांकित कॉर्पोरेट कंपनीत एच आर पदावरही काम केलं, ज्याचा फायदा त्यांना प्रशासन, संघटना आणि नियोजन यात अचूकपणे वापरण्यात झाला. पक्षाचं काम पाहत असतानाच संघटनेवरील पकड आणि नेतृत्व गुणाची दखल घेत पक्षाने त्यांना दोन हजार बारामध्ये अंधेरी पश्चिम या मतदारसंघातून Mumbai महानगरपालिकेचे तिकीट दिले आणि Mumbai महानगरपालिकेतील सर्वात तरुण नगरसेवक म्हणून निवडून येण्याचा मान मिळवला. यानंतर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस साली सलग तीन वेळा Congress चे विद्यमान आमदारांचा पराभव करून ते निवडून आले. हा विजयाचा आलेख त्यांनी कायम ठेवला. अल्पसंख्याक प्रधान, जटिल आणि स्पर्धात्मक मतदारसंघात तिन्ही वेळा विजय मिळवणं ही त्यांच्या संघटन कौशल्याची, प्रतिमेची आणि जनसंपर्काची मोठी साक्ष आहे. नगरसेवक आणि आमदार म्हणून साटम यांनी कामगिरी नेहमीच ठळकपणे सर्वांच्या नजरेत भरली. जुहू बीच स्वच्छता मोहीम असो किंवा गिल्बर्ट हिलचे पुनरुज्जीवन असो, Mumbai च्या पर्यावरणाचा एक महत्त्वाचा अध्याय त्यांनी मांडला.
अंधेरीतील रस्ते, पायाभूत सुविधा, वाहतूक व्यवस्था साटम यांनी सतत पाळत ठेवून कामांना गती दिली. दिशा सालियन प्रकरण असो किंवा बी एम सीच्या कोविड कंत्राटातील अनियमितता असो किंवा ठाकरे गटाविरुद्ध भूमिका असो, साटम नेहमीच स्पष्ट, आक्रमक आणि बिनधास्त राहिले. एक शहरी, अभ्यासू, संघटनशील, काम करणारा, आक्रमक आणि मराठी भाषिक चेहरा Mumbai सारख्या महानगरात भाजपला हवा होता. असा नेता जो शिवसेना उबाठाला थेट सामोरा जाईल. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी त्यांच्या नियुक्तीची घोषणा केली आणि BJP मध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण झाली. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांना साटम यांच्या कर्तृत्वाबद्दल विश्वास व्यक्त करताना म्हटले की Mumbai च्या समस्यांची पूर्ण जाण असलेला नेता म्हणजे अमित साटम हे आहेत. आमदार आणि Mumbai भाजप अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीची दखल राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरच्या संस्थांनी घेतली. त्यांच्या कामाचा सन्मान पुरस्कार देऊन केला. त्यामध्ये विधानसभेतील कामगिरीसाठी भारतीय विद्यार्थी संसदेकडून आदर्श युवा आमदार पुरस्कार आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आउटस्टँडिंग पार्लमेंटरियन पुरस्कार प्रदान करून त्यांच्या कार्याची राष्ट्रीय पातळीवर दखल घेतली. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस बी एम सीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. काही लोक Mumbai चा रंग बदलू पाहत होते. Mumbai चा विकास वेगाने पुढे चालू असताना नागरिकांची सुरक्षितता ही सर्वात मोठी जबाबदारी असेल. महायुतीचा भगवा बी एम सीवर फडकवून Mumbai ला महायुतीचा महापौर देणे हेच आमचे ध्येय आहे. दोन हजार सतरा आणि BJP Mumbai त ब्याऐंशी जागांसह अव्वल स्थानावर होती. आता तो विक्रम मोडण्याची तयारी सुरू आहे. अशा परिस्थितीत एक पूर्णवेळ अध्यक्ष, फील्डवर उतरणारा आक्रमक नेता गरजेचा होता आणि यासाठी भाजपला अमित साटम योग्य वाटले. तीन वेळा आमदार, माजी नगरसेवक, महापालिकेचे कामकाज आणि प्रणालीची खोल समज, फडणवीस यांचे निकटवर्ती, या अर्थाने ही नियुक्ती शहरी, मराठी, संघटन आणि प्रत्यक्ष काम करणाऱ्या शक्तींचा परिपूर्ण संगम आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Mumbai BJP चे नेतृत्व अमित साटम यांच्या हाती देणे म्हणजे निवडणुकीपूर्वी संघटन शक्ती, आक्रमकता आणि प्रत्यक्ष जनसंपर्काची ताकद यांचा प्रभावी संगम साधणे होय. अनुभवी, अभ्यासू आणि तळागाळातला मजबूत पकड असलेला साटम यांच्या नेतृत्वामुळे Mumbai त भाजपचं संघटन अधिक जोमाने पुढे जाणार यात तसूभरही शंका एकूणच त्यांच्या अफाट कार्यक्षमतेमुळे दिसत नाही. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, लाईक करा, शेअर करा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.